Hi, hello, good morning. तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज सकाळी सकाळी आईंनी थोडीशी शॉपिंग करून आणलेली होती. इकडे ना धूप लावायचं आणि कमळाचे फुलं, चुंदरी म्हणजे ओढणी आणि इकडे ब्रॅसलेट, बेल्ट, बेल्ट नाही, क्लिप, फुलं, रांगोळीचे छापे हे सगळं आणलेलं होतं. तर आज काय होतं तर तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आज आहे ना कन्यापूजन करायचं होतं. त्यामुळं मग आई सगळे सामान घेऊन आलेल्या होत्या नैवेद्यासाठी ना मेथीची भाजी आणि इकडे सगळी पण खरेदी झालेली होती आईंची. वेणी, हार, फुलं सगळं असं आणलेलं होतं. म्हणजे हार संध्याकाळी आणणार होतो आणि इकडे हे फुलं लागतात ना घटाला माळ करण्यासाठी, तर ते आणलेले होते.
आई देवीला गेला होता, येताना सगळं सामान घेऊन आलंय. बूट आणले तुला? काल आल्याच हे हारून, सँडल हारून आला देवीला. हं?
आणि चप्पल बी आणली.
आईंनी इकडं मस्त वरण केलंय आणि खिरीची तयारी पण केली आहे, भात पण झालाय. झालं. ओ बापरे, अंशू कंचना बनली.
अंशू आहे ना जरा चिडचिड करीत होती, कारण की तिला झालेली होती सर्दी, त्यामुळे ना ती जरा चिडचिड करत होती, आज सारखी रडत होती. म्हणून मग मी तिचा म्हणजे कंचना वगैरे बोलले ना, तर ते एक जोक म्हणून बोललेले होते, ती हसावी म्हणून, कारण की ती बघत असते ना ती सिरियल, त्यामुळे मग मी तिला असं म्हणत होते. तर चला तिला झोपून वगैरे दिलं आणि त्यानंतर इकडे मी घेतल्या होत्या चानक्या तळण्यासाठी. तर पुऱ्या, कोणी पुऱ्या म्हणतं, कोणी चानक्या म्हणतं, म्हणजे चानक्या आमच्याकडे गोड्यांना म्हणता आणि गव्हाच्या साध्या पुऱ्याच केल्या जात्या. तर चुकून माझ्या तोंडात चानक्या हा शब्द आला. तर मस्त गव्हाच्या पुऱ्या केलेल्या होत्या इकडे, लाटून वगैरे घेतलेल्या होत्या, एका पेपरवर सगळ्या लाटून ठेवलेल्या होत्या आणि आता तळून घेत होते. तर आज काही एवढं स्वयंपाकाचा व्हिडिओ घ्यायला जमलं नाही, कारण की मी तोपर्यंत थोडीशी बाहेरची कामे आवरत होती, तोपर्यंत आईंनी स्वयंपाक केलेला होता. भात, वरण, हरभऱ्याची आमटी असं सगळं केलेलं होतं आणि खीर फक्त टाकायची राहिलेली होती. तर खीर ना आईने फक्त तांदूळ शिजून ठेवलेले होते. नंतर मी फोडणी वगैरे दिली खिरीला आणि त्यानंतर इकडे वरण, भात, खीर असं सगळं स्वयंपाक मस्त रेडी झालेला होता आणि चानक्या, सगळंच मेथीची भाजी पण केलेली होती आज.
त्यानंतर मी सगळ्या मुलींना सांगितलेलं होतं, तर मुली आमच्या इथेच राहणाऱ्या आहे. तर त्यांना त्यांचं स्कूल सुटलं आणि त्यानंतर 6, 6:15 झालेले होते. तर आई मंदिरात गेलेल्या होत्या. तर मी सगळ्या मुलींना गोळा केलं आणि त्यानंतर मग त्यांना आहे ना मध्ये येताना पाय धुवून त्या पायांची पूजा करून हळदी कुंकू लावून असं मग त्यांना घरात हे केलं, घेतलं. तर छान वाटत होतं सगळं. आणि अंशू पण त्यांच्यामध्येच होती. तर अंशूचेही छान असे पाय धुतले, तिचीही पूजा करून घेतली. तर मिस्टरांनी आणि मी आम्ही दोघांनी पण पूजा करून घेतली होती. तर आज त्या नऊ कन्या म्हणजे नऊ देवींचे रूपच आहे असं वाटत होतं आम्हाला. जेव्हा ते जेवायला बसल्या ना तेव्हा तर एकदम सुंदर वाटत होतं आणि घरात आहे ना आज असं वेगळंच काहीतरी वाटत होतं. तर चला आता सगळ्या मुली, एक मुलगी तरी कमी होती तर येणार होत्या, अरुणाताईंची पुतणी, तर त्यांना सांगितलेलं होतं, त्याही येणार होत्या.
जय देव जय देव जय शिवशंकरा, स्वामी शंकरा, आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव तारक संजीवनी, जय देवी जय. पाहता तुझ ऐसे नाही, सारी शांत बोले काही, काही वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे, ते तू दासा लागे, पाऊस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय देवी. प्रसन्न होसी निजलाशा, क्लेशापासून सोडी, दुःखापासून सोडी, सोडी दौपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. खाली लोटांगण डोळ्याने पाहिलं रूप तुझे, प्रेमी आलिंगन अनंत पूजन भवे भवानी तमेव तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु तमेव, तमेव विद्या धनं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मना करोमि यज्ञं सकलं तस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकीनायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सप्तशृंगी माते की जय. तुळजाभवानी माता की जय. लक्ष्मी माते की जय.
आरती वगैरे झाली. नंतर तोपर्यंत आई पण आलेल्या होत्या मंदिरातून. तर आईंना पण आहे ना कन्यांची पूजा करायची अजून राहिलेली होती. तर आईंनी सगळ्यांचे पाय धुवून घेतले आणि त्यानंतर सगळ्यांना परत एकदा हळदी कुंकू लावलं. तर खूप छान वाटत होतं. आई त्यांची पूजा करेस तर आहे ना मी किचनमध्ये लगेच ताटं तयार करून घेतली आणि मिस्टर आहे ना त्यांच्यावर लगेच चुनरी वगैरे टाकून हार वगैरे घालत होते. तर खूप छान मस्त वाटत होतं जेव्हा त्या नवदुर्गांनी ओढण्या वगैरे डोक्यावर घेतल्या, त्यांच्यासमोर जे ताटं आले, खूप सुंदर असं वातावरण घरात तयार झालेलं होतं. कन्यापूजन करताना आहे ना आपल्याला 9 मुलींना पहिले आमंत्रित करायचे. तर त्या 9 मुली, तर अंशू एक होती आणि बाहेरच्या 8 अशा 9 मुली सांगितलेल्या होत्या. तर त्यांच्यासाठी ना त्या गिफ्ट म्हणून काहीतरी वस्तू आणायची आहे. लाल कपडा द्यायचा आहे, तर लाल कपडा म्हणून आपण चुनरीच देतो. आणि गिफ्ट म्हणून मी आणलेलं होतं ब्रेसलेट आणि ते तुम्ही बघितलंच क्लिप वगैरे, तर ते त्यांना द्यायचं होतं. तर जे ते त्याच्या त्याच्या अपेक्षानुसार करतं. कोणी जेवायला घालतं, कोणी फक्त पूजा वगैरे करून घेतं, तर प्रत्येकाच्या इच्छेनुसार असतं. तर मग आम्ही ना स्वयंपाकच केलेलं होतं त्यांच्यासाठी. तर मस्त इथे त्यांना चुनरी वगैरे दिली. तर मुली ना ह्या 10 वर्षाच्या आत आणि 2 वर्षाच्या पुढे अशा वयाच्या लागतात कन्यापूजनसाठी. 10 वर्षाच्या पुढील मुलगी ना कन्यापूजनला चालत नाही. तर आता इकडे ना मस्त मुली सगळ्या बसलेल्या होत्या. शिवही मदत करत होता आजीला, सगळ्या मुलींना हार चुनऱ्या असं सगळं करत होता. तर त्यालाही सवय लागली घरातलं बघून बघून. आणि आता इकडे ना मुली चुनऱ्या वगैरे टाकल्यानंतर खूप सुंदर दिसत होत्या. तर मुलींना ते गिफ्ट दिल्यानंतर मुली खुश झाल्या पाहिजे, असं काहीतरी म्हणजे पाहिजे मुलींसाठी. तर मी ते आणलेलं होतं, म्हणजे आदल्या दिवशी गेले ना तेव्हाच आणलेलं होतं मी त्या गोष्टी. आणि नंतर मग आईने बाकीचं सामान आणलेलं होतं. तर आता इकडे मस्तपैकी ताटं वगैरे करून घेतली आहे. तर देवींसाठी काय करायचं आहे, आपल्या ज्या हरभरे असतात ना त्याची भाजी करायची, वरण भात, पुऱ्या आणि खीर असा नैवेद्य असतो, चपाती, मेथीची भाजी. तर इकडे सगळं तयार झालेलं होतं आणि आता मस्त मुलींना वाढून देत होते.
चला, आता सगळं स्वयंपाक झालाय.
तर सगळ्यांची ताटं तयार करून ठेवली होती आणि शिव मस्त आजीकडे ताटं नेऊन देत होता आणि आई सगळ्यांचे ताटं ठेवत होत्या. तर सगळ्यांचे ताटं वगैरे ठेवून झाले आणि त्यानंतर मुली मस्तपैकी जेवण करायला बसल्या. आईने धूप कापूर लावून दिला आणि मी बाहेर दाराजवळ धूप लावून दिला. तर मुली यायचीच वाट बघत होतो. मुली आल्यानंतर धूप लावायचा होता, तर मुली आल्यानंतरच धूप लावला, कारण की सगळ्या आपल्या कन्या देवी सगळ्या जेवण करायला बसलेल्या होत्या. शिव बघा, शिव सगळ्यांना पाणी देतोय मस्त. त्यांनी पण मला खूप हेल्प केली. मिस्टरांचीही खूप जास्त मदत झाली, आईंनीही खूप जास्त मदत केली. कारण की कसं असतं, घरात काही कार्यक्रम असला की सगळीच धावपळ एक होऊन जाते. तर मला काल आहे ना अंशूचा पुन्हा एकदा देवीचा लुक करायचा होता, पण काय वेळच भेटला नाही. त्यामुळे बघू, आज शक्य झालं तर आज करणार आहे मी तो लुक. तर चला आता इकडे सगळ्या आपल्या मस्त कन्या जेवण करायला बसलेल्या होत्या.
तर मी इकडे सगळ्यांना वाढत होती, पण कोणी काही घेत नव्हतं, कारण की मुली काही जास्त म्हणजे जेवण करते नाही. स्कूलमधून आल्यानंतर थोडं थोडं खाल्लेलं असतं ना, त्यामुळे मग मुलींना एवढे लवकर जेवण करायला जात नाही, कारण की 6, 6:30लाच आम्ही मुली बसून दिलेलो होता, तोच टायमिंग असतो बसवण्याचा.
शिवचा पण, शिव पण टॉवेल टोपी टाकली.
मग गाडीवाने शिव आमचा. काय ना शिव? सगळ्या देवी आईंना शिव घेऊन आलेला आहे.
पोच पण करणार आहे आता मस्त जेवण झाल्यावर. हा.
देवी आईंसाठी खूप छान छान वस्तू आणलेल्या आहे अर्चनाने.
तर देवींसोबत एक मुलगा पण लागतो जेवायला, तर भैरव म्हणून असतो त्यांची रक्षा करण्यासाठी. तर शिवला आम्ही बसवलेलं होतं तर त्यांच्यासोबतच जेवण करायला, कारण की त्याला भैरव म्हणून बसवलेलं होतं. तर चला आता मी इकडे मस्त मुलींना वस्तू देऊन घेत होती. मुली तर खूप जास्त खुश झाल्या होत्या ते सगळं बघून. तर मुली आता निघालेल्या होत्या आणि ताई पण निघालेल्या होत्या आता घरी.
आणि मी पण आले. चल येऊ का?
हा, आईंना उपवासाचं फराळाचं देणार आहे ताई आज.
त्यानंतर अरुणाताईंनी आईंना फराळाचं पाठवून दिलं होतं आज, कारण की आम्हाला जायचं होतं जत्रेला, त्यामुळे उशीर झाला असता. तर मग ताई बोलल्या की मी देते आईंना आज फराळाचं पाठवून, काही करत बसू नको. तर मग त्यांनी आईंना फराळाचं पाठवून दिलं आणि त्यानंतर मग आम्ही आलो होतो जत्रेत. तर खूप जास्त गर्दी होती काल आणि अंशू म्हणत होती की मला उचलूनच घ्यायचं. तर शेवटी तिच्या पप्पांनी तिला खांद्यावर घेतलं 10-5 मिनटं, त्यानंतरच ती कुठे शांत बसली. आणि इकडे ना खूप जास्त गर्दी होती. सोपान मामा पण भेटला होता आणि संस्कृती पण भेटलेली होती मस्त. सोपान मामाने दोघांसाठी पैसे दिले. त्यानंतर राणी, सोनी दिदी त्या सगळ्या आलेल्या होत्या. तर सोनीताई ती माझ्यापेक्षा मोठी आहे, पण तिचं लग्न माझ्या लेट म्हणजे नंतर झालेलं आहे. तर सख्या मावशीच्या मुली आहे राणी आणि सोनी. तर राणी छोटी आहे, सोनीताई मोठी आहे. तर इकडे ना आता आम्ही होडीमध्ये बसलेलो होतो. तर तुम्हाला दिसत असेल थोडीशी लव्हेंडर कलर साडी घातलेली आहे बघा. तर मी बसलेली होती तिथे, मिस्टर खालून शूट घेत होते. मिस्टरांना, सोनी दीदीच्या मिस्टरांना बसायला काही जास्त आवडत नाही, त्यामुळे मग आम्हीच बसलेलो होतो तिघीजणी आणि मुले इकडे छोट्या याच्यात बसलेली होती. पण नंतर अंशू घाबरायला लागली, तर तिला आम्ही उतरून घेतलं होतं. तर खूप सारा जत्रेत येऊन आम्ही एन्जॉय केला आणि मुलांनीही खूप जास्त एन्जॉय केला. सोनी दिदीनी शिवज्ञाला म्हणजे तिच्या मुलीला नव्हतं आणलेलं गर्दीमुळे, पण शिव आणि अंशू काही घरी राहायला तयारच नव्हते. आम्ही दोघेही निघाले आहोत, तेही निघाले. तर खूप छान मस्त झोके वगैरे असं सगळं काही होतं, छान वाटत होतं. आणि त्यानंतर आता आम्हाला सगळ्यांना नाश्ता पण करायचा होता. तर आम्ही नाश्त्याला ना बाहेर गेलेलो होतो. तर इकडे तुम्हाला दिसत असेल आम्ही ब्रेक डान्समध्ये बसलेलो आहे. सो राणी दिदी आणि मी आम्ही दोघे एकात बसलो आणि सोनी दिदी एकात बसली.
राणीला टक लावून पाहते
मावशा पण भेटले मला सगळ्या जत्रेमध्ये.
आम्ही चाललो मावशांना घरी घेऊन आता.
तर मिस्टर आणि ते गेले गाडीवर, आम्ही पायी पायी चालू आहे. देवी मंदिरापासून तर दंडे ज्वेलर्सच्या तिथपर्यंत पायी पायी चालू आहे.
एवढं सामान घेतलंय आम्ही.
हा, हिने लय खरेदी, हिला लय खरेदी करायला लागतं.
खरेदी केली. नाही नाही, तिघींची मिळून आमची खरेदी एवढी. आमच्याकडे बॅग नव्हती, त्याच्यामुळं प्लास्टिक कॅरी बॅग मध्ये घेतले सामान.
त्यानंतर आम्ही गेलो होतो पंचवटीला. तर सगळ्यांना नाश्ता करायचा होता. आम्हाला उशीर झाल्यामुळं बाहेरची बरेच हॉटेलं बंद झाली होती. तर पंचवटीचं एक उघडं होतं, तिथे मग आम्ही मसाला पापड मागवला. त्यानंतर मग पनीर चिल्ली मागवली, तर सगळ्यांनी मस्त खाल्ली. आणि त्यानंतर मग आईस्क्रीम वगैरे घेतलं. तर पनीर चिल्लीची टेस्ट छान होती, मिस्टरांनीही थोडीशी घेतली. अंशूला काही पनीर चिल्ली वगैरे आवडत नाही, तिने काही खाल्ली नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.